नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. इतकी वर्षे नोकरी केल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात न टाळता येणारा दिवस म्हणजे सेवानिवृत्तीचा. कामावर असताना सेवानिवृत्त झाल्यानंतर काय काय करू याची स्वप्न अनेकांनी पाहिली असतात, पण नकळत हा दिवस आल्यानंतर अनेकांच्या डोळ्यात पाणी तरळते. आयुष्याची सेकंड इनिंग इथूनच सुरुवात होते. पण ज्या मित्रांच्या आणि सहकाऱ्यांच्या साथीने आपण आपले दिवस घालवलेले असतात ते पुन्हा येण्याची संधी आयुष्यात परत मिळणार नसते. म्हणूनच मनावर दगड ठेवून या दिवशी आपण आनंद तर साजरा करतो, पण या दिवशी दुःखही तेवढेच होते. आपल्या जवळपासची व्यक्ती सेवानिवृत्त होणार असेल तर आपल्या मनातील त्यांच्याविषयीचा भाव भावना मांडण्याची हीच योग्य वेळ असते. आज आमचे व्याही श्री महाले सर हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम एका शेतात ठेवलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत. कार्यक्रम जवळच असणाऱ्या एका शेतात ठेवण्यात आलेला होता. सर्व पाहुणे जमल्यावर या कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाची खरी सुरुवात सावतामाळी महात्मा फुले त्याचप्रमाणे सावित्रीबाई यांच्या प्रतिमेला हार घालून सुरुवात झाली. हे आहेत आमचे जावई व आमची लाडकी नात. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री देवरे सर म्हणजेच माझे मेवणे यांनी केली. हे आहेत महात्मा फुले फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि सरांचे मित्र. त्यांनी सरांना एक अनमोल अशी भेट दिली. आणि या सर्वजण आहेत सरांच्या शाळेतील सहकारी आणि नातेवाईक.
कार्यक्रमात आम्ही व सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. या सर्व दिसतायत त्या माझ्या बहिणी आणि बहिणीच्या मैत्रिणी, या सुद्धा कार्यक्रमाला आलेल्या होत्या. ही आहे माझी लहान बहीण आणि तिचे मिस्टर म्हणजे माझे मेवणे. ही आहे आमची साऊताई म्हणजेच सायली, तिचे मिस्टर, सासू सासरे आणि तिचं लहान बाळ. त्यांनी गोड अशी भेट सासू सासऱ्यांना दिली. ही माझी लहान बहीण आहे. तिची मुलगी, तिचे जावाई आणि तिचेच हे व्याही आणि विहीण आहेत. यात आमच्या निशूची कमतरता आहे. हे आहेत माळी सर म्हणजे माझे लहान मेवणे, जे महाले सरांचे पहिले शिष्य होते. त्यांनी आपल्या बालपणीचे श्री महाले सर कसे होते हे गोड आठवणीच्या रूपात सांगितले. सगळ्यात शेवटी सरांनी आपल्या नोकरीतील आणि जीवनातील गोड आठवणी सगळ्यांना सांगितल्या.
कार्यक्रम एका शेतात ठेवण्यात आलेला होता आणि नुकत्याच पडून गेलेल्या पावसामुळे सगळे अगदी हिरवेगार झालेले होते. त्याचप्रमाणे शेतावर मटणाचा बेतसुद्धा ठेवण्यात आलेला होता. सगळ्यात शेवटी आमचा जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला. व्हेज नॉनव्हेज अशी दोन्ही प्रकारची सोय केलेली होती. जेवण चालू असताना गाण्यांची मैफिलसुद्धा रंगलेली होती. श्री महाले सर व आमचे जावई यांनी आपल्या सुंदर गोड गळ्यातून अगदी जुनी गाणी सर्वांना म्हणून दाखवली. जेवणानंतर थोडा वेळ गप्पा गोष्टीसुद्धा झाल्या. सर्वजण गप्पा गोष्टींमध्ये अगदी मग्न झाले होते.
असा हा आठवणीत राहणारा सेवापूर्तीचा सोहळा आटोपून आम्ही त्यांचा निरोप घेतला. कसा वाटला तुम्हाला हा शेतावरील सेवापूर्तीचा सोहळा? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.